सनई चौघडा वाद्यामधुनी हेच बोल उमटले, सुख शांती वरदान द्यावया गणपती बाप्पाले. या गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. हे गणपतीचं एक गीत मी तयार केलेलं आहे, ते आजच्या दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलेलं आहे. तेच आपल्यासमोर मी माझ्या घरच्या गणपतीसमोर सादर करतोय. आपण ऐकावं ही नम्र विनंती. सनई चौघडा वाद्यामधुनी हेच बोल उमटले, सुख शांती वरदान द्यावया गणपती बाप्पाले. रत्न खचित हा मुकुट शिरावर, करी आयुध अन कटी पितांबर. रत्न खचित हा मुकुट शिरावर, करी आयुध अन कटी पितांबर. वक्रतुंड ब्रह्मांड कवळुनी चराचरी विनटले. वक्रतुंड ब्रह्मांड कवळुनी चराचरी विनटले. सुख शांती वरदान द्यावया गणपती बाप्पाले. एकदंत लंबोदर काया, भक्तगणावर धरिती छाया. एकदंत लंबोदर काया, भक्त जनावर धरिती छाया. विघ्न विनाशक रूप मनोहर पाहता कर जुळले. विघ्न विनाशक रूप मनोहर पाहता कर जुळले. सुख शांती वरदान द्यावया गणपती बाप्पाले. सिद्धी बुद्धीचा दाता तूची, सुख करता दुःख हरता तूची. सिद्धी बुद्धीचा दाता तूची, सुख करता दुःख हरता तूची. तुझ्या कृपेने चराचराचे जगणे सुख कर झाले. तुझ्या कृपेने चराचराचे जगणे सुख कर झाले. सुख शांती वरदान द्यावया गणपती बाप्पाले. आणि या शेवटच्या ओळी.
शुद्ध चतुर्थी भाद्रपदातील स्थापून तुझ जे उत्सव करीतील. शुद्ध चतुर्थी भाद्रपदातील स्थापून तुझ जे उत्सव करतील. विघ्ने पळतील बारा वाटा दिस येतील चांगले. विघ्ने पळतील बारा वाटा दिस येतील चांगले. सुख शांती वरदान द्यावया गणपती बाप्पा रे. सनई चौघडा वाद्यामधुनी बोल हेच उमटले. सुख शांती वरदान द्यावया गणपती बाप्पा रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.